पण तुम्ही रिअल स्टार करता म्हणून मला वाटतं कदाचित त्याच्यावर अनेक रील होतात.
होतात, येस.
आणि पण या ग्रुपमध्ये आता एकूण किती तुमचे रिअल स्टार, रिअल परफॉर्मर आहेत आणि किती तास तुम्ही अ, सराव करता?
माझ्याकडे सगळे रिअल परफॉर्म, म्हणजे माझ्या सगळ्या मुली, म्हणजे माझ्या डान्सर्स मुली, म्हणजे अ, कल्पना, चैताली, दीपिका, दीक्षा, गायत्री, ह्या सगळ्या, म्हणजे नाव घेऊन म्हणजे म्हणजे सगळ्याच सगळी नावं म्हणजे, पण त्या जेव्हा नाचतात म्हणजे माझं म्हणजे म्हणतो ना आपण एक विजन असतं, एक कलाकार म्हणून, एक कोरिओग्राफर, माझं विजन आहे की हा असा दिसला पाहिजे, पण स्टेजवर नाचतं कोण? ते लोक. सो मला कुठेतरी वाटतं की जेव्हा ते नाचतात ना तेव्हा मी भा कधी कधी माझ्या डोळ्यात पाणी येतं की येस गर्ल्स, हेच पाहिजे यार, मुली असंच पाहिजे. आणि म्हणून जेवढी पूर्ण टीम आहे ना माझी, ऋतुजा, सुकन्या आणि बाकी सगळे team by behind the camera also किंवा बिहाइंड the stage, ते इतकं अ, त्यांची पॉझिटिव्हिटी होतात आहे ना सगळ्यांमध्ये की ज्याच्यामुळे आम्ही त्या स्टेजवर जेव्हा नाचतो ना तेव्हा आम्ही एका वॉल्केनोसारखंच नाचतो. म्हणजे वॉल्केनो कसा इरप्ट होतो तसंच मुली येतात ते. आणि स्पेसिफिकली ह्या शोबद्दल मी बोलू तर कथक आणि लावणीचं जे कॉम्बिनेशन आम्ही करतोय, जिथे मी म्हणतोय की कथक माझी आई आहे तर ती आईसारखीच नाचते आणि लाव.